आषाढी वारी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धार्मिक यात्रांपैकी एक आहे. लाखो वारकरी, हजारो दिंड्या आणि विविध सेवाभावी संस्था, स्थानिक प्रशासन, व्यापारी आणि स्वयंसेवक यांचा यात सहभाग असतो. या वारीमुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या हजारो लोकांना रोजगार मिळतो. खालील मुद्द्यांतून आपण या यात्रेच्या रोजगारनिर्मितीच्या विविध पैलूंचा सखोल अभ्यास करूया. एक. थेट रोजगार. आरोग्य सेवा. दोन हजार पंचवीस मध्ये वारी मार्गावर सुमारे पाच हजार वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, फिजिओथेरपिस्ट, पॅरामेडिकल कर्मचारी, वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी आणि स्वयंसेवक तैनात केले आहेत. त्रेचाळीस ठिकाणी वैद्यकीय तपासणी केंद्रे, चरणसेवा उपक्रम आणि तत्सम आरोग्य सेवा चालवली जाते. पोलीस व सुरक्षा कर्मचारी. वारीच्या मार्गावर सहा हजार पोलीस, तीन हजार दोनशे होमगार्ड आणि राखीव पोलीस दलाच्या सहा तुकड्या तैनात केल्या जातात. गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था आणि आपत्कालीन सेवा यासाठी हे कर्मचारी नियुक्त केले जातात. स्वच्छता व पाणीपुरवठा कर्मचारी. फिरती शौचालये, पाण्याची टाकी, कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता राखण्यासाठी स्थानिक प्रशासन शेकडो कामगारांची नियुक्ती करते. पंढरपूर आणि मार्गावरील गावांमध्ये विशेष सफाई मोहीम राबवली जाते. वाहतूक, वाहने व मालवाहतूक. वारी मार्गावर सामान, प्रसाद आणि इतर आवश्यक वस्तू पोहोचवण्यासाठी ट्रक, टेम्पो आणि खासगी वाहने चालवणारे चालक, मदतनीस यांना काम मिळते. दोन. अप्रत्यक्ष रोजगार. व्यापारी व स्थानिक व्यवसाय. वारी मार्गावर असंख्य लहान मोठ्या दुकानदारांना भेळ, फराळ, पाणी, चहा, प्रसाद, कपडे, पादत्राणे, धार्मिक साहित्य, मोठा व्यवसाय मिळतो. पंढरपूरमध्ये आणि मार्गावरील गावांमध्ये हॉटेल, लॉजिंग, किराणा, फळविक्रेते, दूधविक्रेते आणि इतर दुकानदारांना मोठा आर्थिक लाभ होतो. भोजन व्यवस्था. लाखो वारकऱ्यांसाठी अन्नछत्रे, भोजनालये आणि प्रसाद वाटपासाठी हजारो स्वयंपाकी, मदतनीस आणि स्वयंसेवक काम करतात. दोन हजार चोवीस मध्ये अकरा लाख बुंदी लाडू बनवण्याचे काम सुरू आहे, ज्यासाठी मोठा मजूर वर्ग, वाहतूकदार आणि पुरवठादार कार्यरत आहेत. तंबू, निवास व सुविधा व्यवस्थापन. तात्पुरत्या तंबूंची उभारणी, गादी, चादर पुरवठा, पाण्याची सोय, लाइटिंग आणि इतर सुविधा देणाऱ्या एजन्सीज आणि कामगारांना रोजगार मिळतो. तीन. सरकारी व स्वयंसेवी संस्था. राज्य सरकारने दोन हजार चोवीस मध्ये एक हजार एकशे नऊ दिंड्यांना दररोज वीस हजार रुपये अनुदान दिले. याचा थेट लाभ दिंडी व्यवस्थापक, मदतनीस आणि स्थानिक पुरवठादारांना होतो. विविध स्वयंसेवी संस्था, एन जी ओ, धार्मिक संस्था आणि सामाजिक गट वारीच्या व्यवस्थापनात प्रत्यक्ष सहभागी असतात.
चार. माध्यम, प्रकाशन व सांस्कृतिक क्षेत्र. वारीचे वार्तांकन करणारे पत्रकार, छायाचित्रकार, व्हिडिओग्राफर, सोशल मीडिया टीम, स्थानिक लेखक आणि प्रकाशन संस्था यांना काम मिळते. वारीवर आधारित चित्रपट, डॉक्युमेंटरी, पुस्तकं आणि अभंग संकलन यामुळे सांस्कृतिक क्षेत्रातही रोजगार निर्माण होतो. पाच. आकडेवारी आणि एकूण रोजगार. वारीमध्ये प्रत्यक्ष, अप्रत्यक्षरित्या रोजगार मिळणाऱ्यांची नेमकी अधिकृत संख्या उपलब्ध नाही. मात्र उपलब्ध माहिती आणि विविध विभागांच्या सहभागावरून अंदाजे खालीलप्रमाणे रोजगारनिर्मिती होते. क्षेत्र अंदाजे रोजगार: वैद्यकीय कर्मचारी पाच हजार अधिक, पोलीस, सुरक्षा कर्मचारी दहा हजार अधिक, स्वच्छता, पाणीपुरवठा दोन हजार अधिक, भोजन, प्रसाद, दुकानदार पंधरा हजार अधिक, वाहतूक, लॉजिंग पाच हजार अधिक, स्वयंसेवक, मदतनीस दहा हजार अधिक, इतर मीडिया, सांस्कृतिक एक हजार अधिक, एकूण अठ्ठेचाळीस हजार अधिक. ही संख्या अंदाजे आहे. प्रत्यक्षात वारीच्या वेळी रोजगार घेणाऱ्यांची संख्या पन्नास हजार ते एक लाखांपर्यंत जाऊ शकते. सहा. दीर्घकालीन आर्थिक व सामाजिक परिणाम. वारीच्या काळात स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा चालना मिळते. अनेक बेरोजगार, अल्पशिक्षित आणि ग्रामीण भागातील लोकांना तात्पुरता रोजगार मिळतो. महिलांसाठी प्रसाद, फराळ, वस्त्र, फुलांची विक्री आणि स्वयंपाक यातून उत्पन्न मिळते. वारीमुळे पर्यटन, सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रातही गुंतवणूक वाढते. निष्कर्ष: आषाढी वारी ही केवळ धार्मिक यात्रा नसून ती महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि शहरी भागातील हजारो लोकांसाठी रोजगाराची मोठी संधी आहे. वैद्यकीय, सुरक्षा, स्वच्छता, व्यापारी, वाहतूक, भोजन आणि स्वयंसेवी क्षेत्रात प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतो. वारीमुळे स्थानिक अर्थव्यवस्था बहरते आणि अनेक कुटुंबांना आर्थिक आधार मिळतो. वारीचा हा सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक प्रभाव.